हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला सर्वांना माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमधून कळालंच असेल की मी चालले ट्रिपला. तर त्याच्यासाठी मी भरपूर असं दोन तीन दिवस म्हणजे पाच सहा दिवस टिकेल असं नाश्ता म्हणा, जे काही पदार्थ असतात ते बनवून घेतले होते. तर त्यातलाच एक पदार्थ म्हणजे शेव. तर शेव बनवायला घेतली तर सगळ्यात अगोदर एक किलो बेसन पीठ आम्ही काढून घेतलं. त्यासाठी थोडंसं लसूण, जिरे, ओवा आणि लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकून हे सगळं मिश्रण मिक्सरला बारीक करून घेतलं. आणि हे मिक्सरला वाटत असताना त्यामध्ये ना थोडंसं पाणी पण घालायचं, जेणेकरून ना ते सगळं असं छान बारीक होईल. आणि भरपूर बारीक करायचं, कारण आपल्याला शेव बनवायची आणि हे तर डायरेक्ट आपण नाही टाकणार आहेत, कसं टाकणार आहे ते तुम्हाला पुढे दाखवतेच. पण त्या अगोदर ना आता इथे बघा मी पीठ घेतलं आहे आणि पिठामध्ये ना म्हणजे बेसन पीठ, तर बेसन पीठ आपण घरचं डाळीचं घेतलं तरी चालतं आणि जे आपलं रेडीमेड येतात ते घेतलं तरी चालतं. तर त्यामध्ये ना त्याला पुरेसं त्याच्या चवीनुसार म्हणजे आपल्या अंदाजे आपल्याला माहिती असतं एवढ्या पिठाला किती मीठ लागणार आहे, तर त्यानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर मग मी ना हे सगळं मिश्रण जे वाटून घेतलं होतं ना तर ते साईडला ठेवलं आहे. आणि हे मोठी चाळणी आहे माझ्याकडं, ती घेतली. तर ह्या ताई आल्या होत्या माझ्या माझ्या मदतीला, तर त्या मला सांगत होत्या मी तसं तसं करत होते. तर त्यांनीच बनवली शेव सगळी, मी फक्त त्यांना मदत केली. तर मला काही शेव येत नाही, कारण तुम्ही इथून याच्या अगोदर पण बघितलं असेल मी कधीच शेव बनवलेली नाही आहे. म्हणजे इवन मी दिवाळीच्या फराळामध्ये सुद्धा रेडीमेड शेव बनवून घ्यायचे माझ्या बहिणीच्या तिकडे आचारी येतात ना त्यांच्याकडनं. पण त्या म्हटल्या ताई की मी शिकवते तुला, तर मी म्हटलं ठीक आहे मग करूयात आपण. तर शेवचा तर प्लॅनिंग पण नव्हती, पण तरी पण त्या म्हटल्या म्हणून करण्यात आली आणि खूप सुंदर झाली शेव, म्हणजे इतकी छान कुरकुरीत अशी खुसखुशीत शेव झाली होती ना माझी. तर भरपूर झाली एक किलोमध्ये. आणि कसं हे Sukkha nashta सोबत असेल ना तर आपल्याला प्रवासाच्या मध्ये भूक वगैरे जरी लागली तर आपण ते खाऊ शकतो म्हणून. आणि आम्ही एक दोन दिवसाच्या नाही तर जवळपास एक आठवड्याच्या टी ट्रिपला चाललो आहे, त्यासाठी मग घरून जे काही आपल्याला हेल्दी घेता येईल ते घेतलं, कारण कुठे को कसं मिळतं ह्याच्यावर पण डिपेंड आहे. कारण आपलीच आपली चव आपली टेस्ट आपण जसं आहे तसं आपल्या इथे जसं मिळतं तसं प्रत्येक ठिकाणी मिळेल असं नाही. आणि जवळ जायचं असतं तर ठीक आहे, तर आम्ही जवळ पण जात नाही आहे, मला भरपूर लांब जातो आहे आम्ही, जवळपास दोन राज्य चेंज करून जातो आहे, तर त्यामुळे लांबच जायचं आहे आम्हाला. त्यामुळे मग घरून मी सगळं हे करून घेते तयारी. तर ते सगळं मिश्रण पाणी टाकून गाळणीने गाळून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या बेसन पिठामध्ये मिक्स केले आणि ते छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान त्याला फेटून पण घ्यायचं आहे. तर मिक्स करत असताना ना त्याला थोडंसं मेहनतच लागते आणि जसं जसं पाणी वरतून लागेल तसं तसं आपण त्यामध्ये ॲड पण करायचं. तर खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नसतं हे मिश्रण. तर तुम्हाला पुढे मी टेक्स्चर दाखवतेच की कशा पद्धतीने असतं. तर असं छान असं मळून घेता येत आता ताई त्याला. मिश्रण एक जीव करत असताना थोडंसं टेस्ट पण करून बघितलं आम्ही, तर आम्हाला थोडंसं मीठ कमी वाटलं, तर मग त्यामध्ये थोडंसं मीठ आम्ही वाढवलं. तर हे असं आपल्या टेस्टनुसार आपण करू शकतो, कारण टेस्ट क करून बघितलं तरच कळतं ना, नाहीतर आपल्याला काय माहीत नाही ना होणार त्याच्यात मीठ कमी किंवा काय. तर मग टेस्ट करून बघितली तर मीठ थोडं कमी होतं, तर मीठ वाढवलं, थोडंसं पाणी टाकलं आणि त्यांनी ते छान ते सगळं मिश्रण असं छान फेटून फेटून घेतलं. कारण आपण जितकं जास्त ह्या पिठाला फेटू ना तितकं जास्त हे शेव छान होते आणि फ्लफी होते, त्यामुळे त्याला फेटून फेटून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता फेटल्यानंतर त्याचं असं टेक्स्चर कसं चेंज होतं आणि टेक्स्चर असं पाहिजे, इतक्या कन्सिस्टन्सीपर्यंत येईपर्यंत आपल्याला हे शेवचं पाहिजे. खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त दाट म्हणजे दाटसर पण नाही. तर एवढी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आम्ही हे केलं, फेटलं आणि त्यानंतर मग तेल गरम केलं, ते चेक केलं आणि त्यानंतर मग शेवच्या त्या सोऱ्यामध्ये ते मिश्रण भरलं आणि गरम तेलामध्ये शेव अशी गाळून घेतली कुरडईसारखी. तर खूप सोपी आणि खूप कमी वेळात हा पदार्थ झाला. इवन म्हणजे आम्ही रात्री सगळं आवरल्यानंतर जेवण वगैरे झालं, सगळं आपण आवरून बसत नाही का, त्यानंतर मी ही शेव आम्ही करायला घेतली आणि अर्ध्या पाऊण तासाच्या आत तर आमची शेव बनवूनसुद्धा झाली आणि टेस्टला पण एक नंबर झाली होती. लसूण शेव आपण म्हणतो ना, सेम तीच टेस्ट होती. तर अशा पद्धतीने सगळी शेव बनवून झाली. एक दीड तास मी त्याला असं वरतीच ठेवलं होतं, नंतर मी डब्यात भरून ठेवली, कारण ती सादळली असती जर मी रात्रभर बाहेर ठेवली असती तर. आणि खूप जास्त पण वेळ आपल्याला बाहेर ठेवायची नाही आणि खूप गरम गरम पण भरायची नाही. तर अशा पद्धतीने सगळी शेव बनवून झाली. त्यानंतर आता दुसरा पदार्थ आहे श्रीखंड. हे मी दुसऱ्या दिवशी बनवायला घेतलं होतं. तर मी ना आदल्या दिवशी चोवीस तास अगोदर मी दही लावलं होतं आणि दही तुम्ही बघू शकताय इतकं जास्त घट्ट दही लावलं गेलं होतं ना, खूप सुंदर दही झालं होतं. आणि ह्याचं आता मला श्रीखंड बनवायचं. तर हे दोन लिटर दुधाचं दही मी लावलं होतं आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी मी चोवीस तास कंप्लीट झाल्यानंतर हे दही काढलं, तर त्याचं दही इतकं सुंदर झालं आहे. आणि आता आपल्याला याचा चक चक्का बनवायचा आहे श्रीखंडासाठी. तर त्यासाठी ना मी इथे एक टोपलं घेतलं आहे आणि त्यामध्ये अशी चाळणी ठेवली आणि त्याच्यावरती जे आपलं उपरणं असतं व्हाईट कलरचं कॉटनचं, तर ते उपरणं टाकून घेतलं. तर ते ते पण छान मी व्यवस्थित धुवून घेतलं होतं. आणि मग त्या उपरण्यामध्ये आपल्याला हे सगळं दही टाकायचं, म्हणजे जेणेकरून ह्या दह्यातलं जे काही पाणी आहे ना ते सगळं असं निथळलं जाईल खाली म्हणून. आणि तुम्ही बघा आता दही किती सुंदर दही आणि घट्ट घट्ट सर दही, म्हणजे बिलकुल असं पाणी तर दिसतच नाही आहे, खूप कमी पाणी निघालं ॲक्च्युली ह्यामध्ये. दही जास्त होतं, पण मी ना साय न काढता दही लावलं होतं, त्यामुळे दही जास्त घट झालं घट्ट झालं आहे. तर साय काढून लावलं तरी पण दही होऊ शकतं आणि खूप अशा पद्धतीने लावलं तर छान घट्ट पण होतं. तर आता इतकं इतकं सारं ते दही झालं आहे. आणि आता ह्याचं ना मस्त आपण पोटली बांधतो ना तशी पोटली बांधून घ्यायची ह्या उपरण्याची आणि मग त्यानंतर ती कुठेतरी अशी टांगत्या ठिकाणी ठेवायची, तर म्हणजे लटकून ठेवायची, म्हणजे जसं जेणेकरून त्याच्यातलं पाणी सगळं असं निथळून निथळून खाली जाईल. तर ह्यात पण भरपूर पाणी साचलं होतं खाली, तर तुम्ही बघा त्याचं सगळं पाणी जवळपास निघतच आलं होतं इथंच. आणि नंतर टिपका टिपका तर गळतच राहतो. तर मग मी ना ही पोटली नळाला बांधली होती, तुम्ही असे टांगत्या ठिकाणी कुठेही बांधू शकता. तर मी नळाला बांधली होती बेसिंगच्या. तर हे ब हे बघा अशा पद्धतीने पाणी ह्यातलं सगळं निथळून निथळून खाली येतं. तर ह्या पोटलीची ना आता मी गाठ बांधून घेते. तर भरपूर पाणी ह्यात मी काढण्याचा प्रयत्न केला दाबून दाबून, असं वाटतं ना लवकर व्हाव्यात सगळ्या गोष्टी म्हणून अशी मला क्युरिओसिटी राहते. त्यानंतर मग मी संध्याकाळी म्हणजे दुपारी मी हे टांगून ठेवलं होतं आणि मग संध्याकाळी मी श्रीखंड बनवायला घेतलं. तर श्रीखंड बनवायला घेतलं त्या तर तुम्ही बघू शकताय त्याचं असं इतकं सगळं पाणी निघून गेलं आहे आणि त्याचा असा चक्का तयार झाला आहे ह्याचा दह्याचा. आणि ह्याला चक्काच म्हणतात आमच्या इकडे, आता तुमच्या इकडे काय म्हणतात ते माहीत नाही. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या इकडे ह्या दह्याला काय म्हणतात, घट्ट दह्याला. त्यानंतर मग मी काय केलं, विलायची आणि साखरची पूड करून ठेवली आणि भरपूर केली होती, जवळपास अर्धा किलोच्या प्रमाणात केली होती, अर्धा पाऊण किलो पण असू शकते. तर आपल्याला जेवढं गोड लागतं त्या प्रमाणात आपण साखर वाढवू कमी कमी करू शकतो किंवा वाढवू पण शकतो. तर त्याचं काही फिक्स प्रमाण नाही आहे, ते आपण टेस्ट करूनच बघायचं. वाढलं <laughs> जर टेस्ट गोड लागली तर थांबायचं, साखर टाकायचं. तर आता मी ह्यातलं ना सगळं एका टोपल्यामध्ये ते काढून घेते दही सगळं घट्ट झालेलं. आणि एकदम इझिली त्या उपरण्याचं सुद्धा एकदम इझिली निघतं, खूप काही त्याला असं चिकट चिकटत वगैरे नाही. तर आता इतकं सारं ते दही निघालं आहे. तर हे छान अगोदर मी फेटून घेते, म्हणजे असं एकजीव करून घेते आणि खूप छान असं सॉफ्ट सॉफ्ट दही होतं ना ते ते बघूनच असं इतकं छान वाटत होतं ना. तर त्यानंतर मग आपण जे दूध असतं ना आपलं घरातलं, तर ते चार पाच चमचे मी यामध्ये दूध घालते, जेणेकरून ह्याला थोडासा असा सैलसरपणा येईल, खूप जास्त घट्ट नाही राहायचं असं म्हणून. आणि थोडासा आंबटपणा पण त्याचा कमी होतो दूध घातल्याने. तर पोहे खायचा चमचा नसतो का आपला, त्याच्याने चार पाच चमचे मी यामध्ये दूध घातलं तर अंदाजे घालायचं. तर ते दूध घातल्यानंतर परत एकदा हे सगळं छान फेटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये पिठी साखर आणि विलायची मिक्स केलेली जी पा पावडर मी बनवून ठेवली होती ना, तर ती पावडर मी हळूहळू मिक्स करते. एकदम सगळी नाही टाकायची, हळूहळू करून मिक्स करायची. आणि मग ज्या नंतर लक्षात येईल आपल्याला की आपल्याला गोड वाढवायचं असेल तर मग साखर वाढवायची आणि गोड प्रमाणात पडलं असेल तर ठीकच आहे. तर अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि ह्याला छान फेटून फेटून घ्यायचं. मग त्याला असं क्रीमी टेक्स्चर येतं आणि मग ते आपला श्रीखंड रेडी झालेलं आहे. तर असं इतकं सोपं आहे ना हे श्रीखंड करणं, पण खूप सोपं आहे. म्हणजे हे पण हे अगदी पंधरा वीस मिनिटाचंच काम आहे. जर दही वगैरे ते लावून ते ते सोडलं तर, नाहीतर मग दोन दिवस लागतात ते दही बनवायचं आणि मग ते दह्यातलं पाणी काढायचं आणि मग श्रीखंड बनवायचं. पण मेन श्रीखंड करण्याची जी प्रोसिजर आहे ना ती एक अगदी पंधरा मिनिटातच होते. तर अशा पद्धतीने माझं श्रीखंड रेडी झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी हे श्रीखंड घरच्या घरी बनवलं. मी प्रवासात घेऊन जायला पुऱ्या घेऊन जाणार आहे आणि त्यामुळे मग मी म्हटलं पुरीसोबत खायला श्रीखंड बनवलं, कारण पिल्लूला आणि पिल्लूच्या पप्पाला आवडतं म्हणून. आणि खूप सोपं आणि खूप कमी वेळेत झालं आहे. तर तुम्हाला पण ट्राय करायचं असेल तर नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मग मी इथे बनवायला घेतला होता वाटाण्याचा ठेचा. तर हा पण सहज तीन चार दिवस टिकतो आणि मी घरी पण रे एरवी पण <laughs> बनवत असते आणि मला खूप आवडतो म्हणून मग मी बनवायला घेतला. तर सिम्पल आहे. कढईमध्ये मी तेल गरम केलं, त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घातली आणि ही पेस्ट मी थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेतली होती, कारण जेणेकरून त्यातलं सगळं व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे म्हणून, म्हणजे बारीक झालं पाहिजे म्हणून. आणि हे छान परतून परतून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे थोडंसं म्हणजे आपल्या चवीनुसार मीठ घालायचं, कारण मग ते लसूण आणि मिरची बारीक करताना मी मीठ नव्हतं घातलं म्हणून. आणि नंतर मग ते असं परतून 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 <laughs> त्याचा पार कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला परतवून घ्यायचं. आणि त्याचं जे जो जेव्हा आपल्याला वाटेल ना की आता हे तयार झालं आहे, याचं तेल सुटायला लागलं आहे, मग नाही त्याच्यामध्ये मी वाटाणे ठेचलेले टाकले. तर हे वाटाणे मी खलबत्त्यामध्ये थोडे थोडे ओबडधोबड ठेचून घेतले. वाटाणे तसेच जर टाकले ना तर ते असे उडतात, फुटतात ते असे, म्हणून त्याला असं थोडंसं ठेचून ठेचून टाकायचं. आणि ते टाकल्यानंतर मी परत हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं. वाटाण्यातलं पाणी पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे परत परतवून घ्यायचं. आणि मला मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मग मी त्यामध्ये परत मीठ पण थोडंसं ॲड केलं. आणि त्या त्यानंतर मग हे परत छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने तयार होतं. हे पण खूप सोपी रेसिपी आहे ॲक्च्युली आणि खायला पण खूप टेस्टी लागते. आणि आता हिवाळ्याचं सीझन आहे ना, तर वाटाणे पण भरपूर येतात मार्केटमध्ये, त्यामुळे मग मी हे बनवत असते घरी. आणि मग मी म्हटलं प्रवासात घेऊन जायला पण बनवावं.
मग अशा पद्धतीने वाटाण्याचा ठेचा रेडी झालेला आहे आणि खूप छान आणि टेस्टी टेम्पटिंग दिसतोय खूपच. त्यानंतर मग मी शेंगदाण्याची चटणी पण बनवली होती हिरव्या मिरचीची, पण त्याची काही रेसिपी शूट केली नाही, कारण आता ही रेसिपी मी एक दोन वेळा ऑलरेडी माझ्या चॅनलवर शेअर केलेली होती आणि ही रेसिपी मला तरी वाटतं सगळ्यांनाच येतच असेल. त्यानंतरची पुढची रेसिपी आहे गाजरचा हलवा. तर हे पण थंडीमध्ये भरपूर येतं आणि माझ्या फ्रीजमध्ये भरपूर गाजर पडलेले होते आणि मी म्हटलं आता परत येईपर्यंत ते सगळे गाजर खराब होऊन जातील, म्हणून म्हटलं त्याचे गाजरचा हलवा बनवून आपण सोबत घेऊ शकतो. एक दोन दिवस तर तोही तसाही टिकतोच. तर मी अगोदर असे बा गाजरचे बारीक बारीक तुकडे करून घेतले, त्याला ते कुकरला लावले आणि कुकरला त्याच्या पाच सहा शिट्ट्या घेऊन घेतल्या आणि मग नंतर ते सगळे गाळून म्हणजे पा त्या पाण्यातून काढून घेतले आणि मग अशा पद्धतीने ते मॅश केले. तर मी ते कढईतच मॅश केले होते, नॉनस्टिकची कढई आहे माझी ही, तर त्यातच मॅश केले. मग अशाला अशीच कढई मी गॅसवरती ठेवून दिली आणि त्यातलं जे काही पाणी होतं ना अगोदर ते सुकू दिलं आणि ते सुकल्यानंतर म्हणजे त्याला त्याला छान परतवून घेतलं आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये ॲड केलं दूध. तर दूध ऑप्शनल आहे, जर आपल्याला घालायचं असेल तर घालू शकतो, नाही तर नाही घातलं तरी चालतं, पण दुधाने त्याची टेस्ट वाढते आणि म्हणजे असं मलाईदार टेक्स्चर येतं ह्याला हलव्याला आणि टेस्ट पण छान लागते. आणि त्यानंतर मग दूध घातल्यानंतर पण हे छान असं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, म्हणजेच परतवून घ्यायचं आहे, म्हणजे घट्ट होईपर्यंत त्याला म्हणजे त्यातलं दूध कमी होईपर्यंत आपल्याला त्याला परतवायचं आहे. आणि दूध कमी झाल्यानंतर मी परत त्याला असं मध्यभागी थोडी जागा केली आणि दोन चमचे त्यामध्ये मी तूप टाकले आणि तुपाने पण खूप छान टेस्ट येते गार गाजरच्या हलव्याला. जर तुम्ही नसेल ना टाकलं तर नक्की अशा म्हणजे अशा पद्धतीने नसेल टाकलं तर ट्राय करून बघा, नाहीतर मग बरेच जणांची वेगळी वेगळी पद्धत असते, किसून डायरेक्ट तुपात फोडणी देतात, तोही प्रकार आहेत. मी तो प त्या प्रकारे पण करत असते, पण आज माझ्याकडे खरंच वेळ नव्हता, मी त्यामुळे खूप शॉर्ट शॉर्टकट शॉर्टकट सगळं बघत होते. आणि तुम्ही बाजूला बघतच असाल की मी भरपूर सारे पदार्थ बनवलेत. तर काही मी या पार्टमध्ये शेअर करेल आणि काही मी पुढच्या पार्टमध्ये शेअर करेल, कारण एकच व्हिडिओ खूप मोठा होतो. तर ते सगळं तूप वगैरे टाकून परतल्यानंतर मी यामध्ये साखर ॲड केली आहे. तर साखर आपल्या चवीनुसारच आपण ॲड करायची. तर मी दरवेळेस गुळ गुळाचा वगैरे पण कर करत असते, पण म्हटलं आज आता घाई आहे, मला गुळ फोडायला टाईम नव्हता, म्हणून मी साखरचाच केला आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये कुटलेली विलायची पण ॲड केली आहे आणि त्यानंतर परत ते खूप एकजीव होईपर्यंत त्याला परतवलं आहे, म्हणजे त्यातलं तूप बाहेर सुटेपर्यंत मी त्याला छान परतवून घेतलं आहे. आणि अशा पद्धतीने मस्त असा गाजरचा हलवासुद्धा रेडी झाला आणि खूप छान आणि टेस्टी आणि टेम्पटिंग दिसतोय दिसतानाच तो. त्यानंतर पुढची रेसिपी आहे दोन ते तीन दिवस सहज टिकणारी ट्रॅव्हल फ्रेंडली अस असणारी ही रेसिपी म्हणजे फ्लावर आणि बटाट्याची भाजी. पण ही भाजी मी खूप सिंपल पद्धतीने केली म्हणून ती दोन तीन दिवस टिकते, नाहीतर ह्यामध्ये जर खूप जास्त कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक असं टाकत बसलं ना तर मग ते टिकत नाही. त्यामुळे आणि ही रेसिपी ना माझ्या मम्मीची आहे. माझी मम्मी मला आम्हाला लहानपणी टिफिनला ही रेसिपी द्यायची. जेव्हा जेव्हा आमचे असं स्कॉलरशिपचे वगैरे पेपर असायचे लांब दुसऱ्या शाळेमध्ये, तेव्हा मला ही रेसिपी म्हणजे ही भाजी बनवून आम्हाला द्यायची मम्मी टिफिनला आणि अशी ही बऱ्याच वेळा द्यायची. तर ही भाजी लहानपणापासून मला खूप आवडते. तर चला आता पुढं शेअर करते मी तुमच्यासोबत. तर सगळ्यात अगोदर ना मी पॅन गरम केला, पॅनमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली आणि त्यामध्ये मग नंतर फ्लावर टाकली. फ्लावर छान परतल्यानंतर मी त्यामध्ये बटाटा टाकला. तर त्यानंतर मग मी त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकलं. मिठाने लवकर शिजतात भाज्या म्हणून. आणि त्यानंतर मग झाकण ठेवून त्याला वाफवण्यासाठी ठेवून दिलं. आणि वाफवल्यानंतर ते काहीतरी भाज्या अशा पद्धतीच्या दिसत होत्या. तर अशा पण पद्धतीच्या आपण खाऊ शकतो, मिठाच्या लहान मुलांना वगैरे पण देऊ शकतो. पण मग मी म्हटलं यामध्ये थोडेसे आपले हळद तिखट वगैरे ॲड करावं. तर सगळ्यात अगोदर मी हळद टाकली त्यामध्ये थोडीशी. तर हे आपण तेलात पण ॲड करू शकतो, पण तेलात ॲड केल्यानंतर ते करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मग मी नंतर ॲड करते. तर सगळ्यात पहिल्यांदा हळद टाकली, त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकलं आणि थोडासा पावभाजी मसाला टाकला टेस्ट येण्यासाठी. आणि नंतर परत हे सगळं छान एकजीव करून वाफवून घेतलं. आणि अशा पद्धतीने पद्धतीने आपली ट्रॅव्हल फ्रेंडली ही भाजी फ्लावर बटाट्याची भाजी रेडी झाली. त्यामध्ये आपण वाटाणा असेल तर वाटाणा पण ॲड करू शकतो, पण माझ्याकडे आता काही संपला होता कारण मी वाटाण्याची चटणी बनवली होती त्यामुळे. आणि अशा पद्धतीने ही दोन तीन दिवस ही भाजी सहज टिकते आणि आता तर सध्या थंडीचा सीझन आहे त्यामुळे टिकतेच. तर चला तुम्ही देखील जर कधी प्रवासाला जाणार असाल तर त्यावेळेला तुम्ही ह्या सगळ्या रेसिपीज नक्कीच ट्राय करून बघा. सगळ्या रेसिपीज दोन तीन दिवस सहज टिकणाऱ्या अशाच आहेत आणि मी तशाच बनवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हा पार्ट वन आहे आपल्या व्हिडिओचा. दुसऱ्या पार्टमध्ये मी मेथीचे थेपले, कोथिंबीरची वडी आणि मठरी वगैरे हे सगळं शेअर करणार आहे. तर यानंतरचा पार्टसुद्धा नक्की बघा आणि हा पार्ट बघितल्याबद्दल thank you. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.